बिग बॉस मराठीच्या गेल्या आठवड्यात वोटिंग लाईन बंद होत्या आणि त्यामुळे एकही सदस्य घराबाहेर नाही पडला. तर या आठवड्यात नॉमिनेट झालेले सदस्य आहेत अभिजित, आर्या, धनंजय, अरबाज, निक्की, सूरज आणि घनश्याम. तर या सदस्यांपैकी एक सदस्य या आठवड्यात घराचा निरोप घेताना दिसणार आहे. तर कलर्स मराठीने सोशल मीडियावर या सदस्यांसाठी वोट अपीलची एक पोस्ट टाकली आहे. त्यावर आता अभिनेता आणि पहिल्या पर्वाचा स्पर्धक पुष्कर जोग याने कमेंट करत आपलं मत मांडलंय. पुष्कर तसा यंदाच्या पर्वात सुरू असलेल्या बऱ्याच घडामोडींवर आपलं रोखठोक मत मांडताना दिसतोय. तर आता पुष्कर म्हणतो की Ghanshyam will be eliminated this weekend, then next weekend DP दादा. तर तुम्हीही पुष्करच्या या मताशी सहमत आहात का? तुम्हाला काय वाटतं, या आठवड्यात कोण घराबाहेर जाईल? कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा KalaKattaला.